एक महत्त्वाची बातमी आहे. देवेन भारती मुंबईचे नवे पोलीस आयुक्त फणसळकर यांच्या निवृत्तीनंतर त्यांची नियुक्ती करण्यात येते. देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. फणसाळकर यांच्या निवृत्तीनंतर त्यांची ही नियुक्ती करण्यात येते अशी माहिती मिळते. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त फणसाळकर यांच्या निवृत्तीनंतर आता नवीन आयुक्त सेवेवर रुजू होतील. देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असतील. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त कोण असतील याकडे संपूर्ण मुंबईकरांचं लक्ष होतं. तर देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. या संदर्भात आपले प्रतिनिधी सचिन फोन लाईनवरून जोडले गेलेत. काय अधिकची माहिती द्याल?
नक्कीच आपण बघतो की गेले काही दिवस चर्चा सुरू होती की मुंबई पोलीस आयुक्तपद याची धुरा कोणाकडे जाणार आणि आपण बघतोय की शासनाने अखेर शासन निर्णय जारी केलेला आहे आणि 1994 बॅचचे IPS अधिकारी देवेन भारती यांची मुंबई पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे. आजच ते मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांचा जो त्यांना मानवंदना देण्याकरिता त्याचा निवृत्ती सेवा सोहळा हा पार पडला आणि आपण बघतोय की आता शासन निर्णय देखील झालेला आहे. देवेन भारती जे सध्या मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत, त्यांची मुंबई पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे. याआधी देखील देवेन भारती यांनी मुंबई पोलीस दलामध्ये अनेक पदं भूषवलेली आहेत. ते सध्या विशेष पोलीस आयुक्त आहेत. एवढेच नव्हे, त्यांनी गुन्हे शाखेमध्ये देखील कार्यभार केलेला आहे. तसेच ATS मध्ये देखील त्यांनी सेवा बजावलेली आहे आणि आपण आता बघतोय की त्यांचीच आता मुंबई पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे.
निश्चितच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.